चारा पाणी आणायची व्यवस्था ट्रॅक्टरनेच होते.
हा, असं
शांत बकरी असते हा, ही शांत आहे.
शांत राहते.
शिंग कसे असे वळलेले याचे.
नाही, मेडिसिन नाही.
एनाबोलाइट पी. पक्षी एक सारखा वाढ होते त्याच्यामुळे, है ना, लहान मोठा पक्षी तयार होणार नाही, त्याला वापरत राहायचं.
सारखं सारखं.
एनाबोलाइट पी ॲव्हरेज पक्षी तयार व्हायला मदत होते ना.
मागं ते त्याला प्रॉब्लेम आला होता संडासचा, ते बॉटल दिली मला दिली आणली.
हां हां. आता ही बांबूची व्यवस्था व्यवस्थित केली आहे तुम्ही, म्हणजे पक्ष्यांना कसं आहे सवय आहे थोडीशी. हा गावरानवाजा पक्षी आहे ना हा, तर याला थोडंसं उंचीवर राहायला पण आवडतं. आता बघा ते कूलर लावलेलं आपण हवेसाठी उन्हाळ्यात वगैरे, त्याच्यावरती जाऊन बसलाय.
उंचीवरच जास्त पक्षी बसतो.
इकडे बांबू लावले, बांबूवर काही पक्षी आहे आणि खाली काही पक्षी आहे, म्हणजे गरज आहे त्याची. आता हे आहे कोंबड्यांचं पार्टिशन. तर तिकडे बघा कडेला जो फीड स्टोरेजचा रूम आहे तिकडे सुद्धा जाऊन बसला आपला एवढा हुशार पक्षी आहे. हा, तिथे थोडंसं बंद करा, बंद खोलीन, तिकडनं हवा वगैरे लागायला तकलीफ देते त्याला.
नाही येते हवा, येते वरून जाळी,
ठीक आहे, जेवढा बसेल तेवढा बसू द्या.
जाळी वरती.
कावळा आला, कावळा आला का असे टराट उभे राहतात ते. ते खाद्य आहे का त्या गोण्यांमध्ये?
हा, गाण्यात खाते बा.
कधी ठेवलेलं आहे ते?
आता परवा ठेवलं बा.
असं मध्ये गर्दी करण्यापेक्षा त्यांची जेव्हा लागेल तेव्हाच त्यांना टायमिंगलाच आणून टाका. काय होतं त्याच्यावर ते बघा, घाण केली, ओलं होतंय, फंगस पकडून घेतात.
निष्ठा करतो.
आता 3-3 4-4 दिवस म्हटलं की. फीड रूम आहे ती,
सलापाची काही अडचण नाही.
स्लॅबची रूम आहे.
गिरणी, मक्का, DAP 10% कशाचा इकडं तयार करायचं, टाकून द्यायचं, तिकडं न्यायचं तर मग ट्रॅक्टरमध्ये भरायचं, घेऊन जायचं.
बरोबर. रस्त्याच्या थोड्या अडचणी आहे. बऱ्याच पोल्ट्री फार्मरांकडे असं आहे की रस्ताच नाही आहे.
रस्ता
आता आपण कसं तरी फीडची ने आण करू शकतो. ओके, फीड दळून ठेवलं आहे तुम्ही.
दळून ठेवलंय, आजच ठेवलंय सकाळी.
थोडं कोंडत उबट वास आला तुम्हाला थोडंसं उबट है ना?
हा, आला आला आला.
उबट वास कशामुळे येतोय की पूर्ण आपण हवा बंद करून ठेवली ही खोली.
बंद आहे नाही सगळं.
आता हवा बंद असणंही गरजेचं आहे तसं एकंदरीत बघितलं तर, पण हे काय याला मॉइश्चर पकडून घेतं, ओलावा, हे आर्द्रता जी म्हणतो ना, थोडीशी हवाही खेळती राहू द्या, किंवा हे जे आहे याच्यावरती एक पाल टाकून द्या, कागद झाकून द्या, कारण खाली फरशी आहे, फरशी असल्यामुळे ती गार, वरून पण गार,
बोलावं. फरशी. नाही त्याला आता
आणि जास्त दिवसाचंही दळून ठेवू नका.
नाही, सकाळी जळलं.
आणि ती 20 किलोची टॉक्झिम बाइंडरची बॅग घेऊन या ना याच्यामध्ये मिक्स करायला. हां,
ती दुसरी आणली ती आपण, ती ती पडेल ती.
नाही, 20 किलोची टॉक्झिमार फोर्ट म्हणून येईल.
ती आता कामही नाही यार पक्षाला, त्या पक्षाला.
हो, चांगलं आहे. चला, भुसा बिसा सगळी व्यवस्था करून ठेवली. 120 बाय 30 म्हणजे 12 त्रिक 36, 3600 स्क्वेअर फूट.
3,000 पिल्ले बस नाही ना?
हो, जास्त बसतील ना.
3-3,500.
हो, 3600 स्क्वेअर फूट आहे ना.
हा, जास्त बस.
1.1, 1.2 स्क्वेअर फूटला एक पक्षी ठेवायचा. जेवढा पक्षी मोकळा ठेवणार, खाद्याचे पाण्याच्या भांड्यांना संख्या जास्त राहते आणि त्या हिशोबाने हां, म्हणजे पक्षी व्हेरिएशन पण पडणार नाही.
4000च्या आसपास बसन.
अच्छा, हे शेळ्या आहे का त्याच्यामध्ये?
हा,
किती शेळ्या आहे
15-16 आहे.
आणि कोणती जात आहे त्याच्यात?
त्याच्यात आता ते उस्मानाबादी आहे, काही काठीवाडी.
चला बघून घेऊ लगेच. असे एक नाही, दोन नाही, तीन तीन चार चार धंदे माणसाने शिकायला पाहिजे, करायला पाहिजे. व्यवसाय कधीच तोट्यात जात नाही. याच्यात नाही तर त्याच्यात, त्याच्यात नाही तर याच्यात, काहीतरी चालू राहतं आहे की नाही.
ट्रॅक्टर आहे आपला.
ट्रॅक्टर आहे आपल्याकडे, चारा पाणी आणायची व्यवस्था ट्रॅक्टरनेच होते.
हा, सगळं सगळं.
ही काय बलिनोमध्ये पार्किंग करून दिली गोठ्यामध्येच.
हा, वाट्यामध्ये
बकऱ्यांचा गोठा, कालवडी आहे. या मोकळ्याच असतात. हा,
मोकळ्यामध्ये बांधल्या मध्ये कोंडा.
हे नर नर सगळे वेगळे ठेवले.
हा, ते परेशान करते बकऱ्या.
हा, भांडणं वगैरे करतात, हा परेशान करतात. चांगलं आहे. चला,
काहीतरी पाहिजे व्यवस्था.
बकरे आपल्या घरच्याच आहे की बाहेरून मार्केटहून आणल्यात?
काही मार्केटून आणल्या, काही घरच्या.
ही काठेवाड आहे ना?
हा, काठेवाडी.
कुठली काठेवाड आहे? भावनगर, गुजरात.
गुजरात, गुजरात.
शांत बकरी असते हा ही, शांत आहे.
शांत राहते.
शिंग कसे असे वळालेले याचे.